26/11च्या दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि नागरिकांना श्रद्धांजली वाहण्यासाठी गगनबावडा पोलीस ठाणे आणि तालुका पत्रकार संघ यांच्या वतीनं रक्तदान शिबिर घेण्यात आलं. ज्यांनी दहशतवाद्यांशी दोन हात करताना स्वतःचं रक्त सांडलंय त्या शहीदांना मानवंदना देण्यात आली. या रक्तदान शिबिराला नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला. गगनबावडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानदेव वाघ यांच्या उपस्थितीत रक्तदान शिबिराला सुरुवात झाली. या शिबिरात 439 नागरिकांनी रक्तदान केलं. सध्या सगळीकडे रक्ताची टंचाई जाणवत आहे. अशावेळी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपल्याबद्दल रक्तदात्यांचे आभार मानण्यात आले. प्रारंभी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानदेव वाघ यांचा माजी सभापती बंकट थोडगे आणि कृषीपूरक संस्थेचे अध्यक्ष विलास पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या शिबिराला वैभवलक्ष्मी ब्लड बँकेचं विशेष सहकार्य मिळालं. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानदेव वाघ, प्राचार्य SG Katkar, पत्रकार रामचंद्र कुपले, गगनबावडा तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष सागर पाटील, अर्जुन पाटील, पंडित सावंत, चंद्रकांत पाटील, प्रार्थना सोनार, कविता चौगले, रेश्मा चिटणीस, सुरेखा चव्हाण, सर्जेराव खाडे यांच्यासह नागरिक उपस्थित होते.